बाबा, माझे बाबा, माझे बाबा आले. या या या, माझे बाबा आले. बाबा, बाबा या, बाबा, बाबा या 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 बाबा, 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 मला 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 पाहू द्या बाबा, द्या मला खाऊ. बाबा, मला खाऊ दे. बाबा, बाबा कुठे? माझ्यासाठी काय घेऊन आलात? मला मला बाबा, बाबा, माझ्यासाठी काय काय घेऊन आलात तुम्ही सांगा ना बाबा.
काय हवंय, काय हवंय तुला बाळे?
नितशा, माझे
काय शोधतेस तू? काय हवंय?
काय शोधते म्हणजे बाबा, नितशा मला तुम्ही काय देता? देता काय?
कंदमुळ
हो, मग तीच सांगते मी.
भुकेचं शांत होत करण्यासाठी.
मला भूक फार लागली बाबा, मला बाबा, मला बाबा, मला भूक फार लागली बाबा, मला भूक फार लागली, मला द्या ना. कुठे ठेवला?
थांब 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 थांब.
मला खायचंय, खायचं.
आहे, तुला आणलेलं आहे, तुला खाण्यासाठी, खाण्यासाठी तुला आणलेलं आहे.
काय मग द्या. या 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 बाबा.
बैस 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 बैस.
बाप रे, हे
पहा पहा,
बाबा, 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 मला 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 बाबा, मला द्या बाबा, मला द्या बाबा, द्या ना
घे, खा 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 खा
माझ्यासाठी. बाबा, मला छान.
खा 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 खा.
अगं तुझं पोट भरलं नाही?
बाबा
किती खाते आहेस?
विलंब किती झाला मग?
होय ना? वा वा वा, खा खा खा, माझी बाळ माझी बाळ, खा खा खा. भूक सहन होत नाही.
बाबा पोट भरलं माझं, भरलं माझं पोट.
हा होय ना? मग आता काय
आता इकडे या बाबा, मला सांगा हे सारं काही तुम्ही घेऊन मी तसे हे सारं काही माझ्यासाठी तुम्ही घेऊन येता, कुठून घेऊन येता?
काय करायचंय आता? काय हवंय तुला? हम्म अरण्यातून.
मग एवढं स्वादिष्ट तुम्हाला मिळतं तरी कसं?
अगं तुझ्यासाठी मी शोधतो अरण्यामध्ये.
काय म्हणून एवढं स्वादिष्ट मला मिळतं?
होय तर. हा काय झालं?
पण बाबा तुमची साथ मला आहे आणि माझी साथ तुम्हाला आहे, आणि म्हणूनच आपली कधी ताटातूट होऊ नये असंच मला क्षणोक्षणी बाबा वाटत असतो.
हा हम्म चिंता करू नको.
बाबा तुम्ही म्हणजे माझं सर्वस्व आहात, तुम्ही म्हणजे माझे माझा जीव की प्राण आहात बाबा.
हा अरे वा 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 वा. हा
हो, आणि हा आनंद कुणाला सांगावा, क्षणभर कसं सांगावं मला काहीच कळत नाही.
हम्म काय म्हणतेस? काय काय म्हणतेस?
हो काहीच कळत नाही. कसा कळीना
काय म्हणतेस?
सांगू कुणाला बाबा, हो
अरे वा अरे वा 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 वा.
कसा कळीना
वाट मार ना.
सांगू कुणाला.
काढतो की
आ
काढतो की.
आनंद किती झाला आज, आनंद किती झाला आज, आनंद किती झाला, कसा कळीना सांगू कुणाला. हे माझे बाबा या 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 या.
बाई, अरे वा वा.
कसा कळीना कसा कळीना कसा कळीना सांगू कुणाला. आ आनंद किती झाला आज, झाला आज, आनंद झाला. भाग्याची आस माझी उजळली आज. हो ना बाबा,
होय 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 वा वा वा.
भाग्याची आज माझे, भाग्याची आज माझे, भाग्याची आज माझे उजळून आले, स्वप्नामनी ते साकार झाले. हो ना बाबा, माझे बाबा, स्वप्न मनी ते, स्वप्न मनी ते, स्वप्न मनी ते साकार झाले.
होय तर. हो हो.
या स्वप्नांच्या आठवणी, या साऱ्या आठवणी क्षणाला विसरू कशी मी, विसरू कशी मी, विसरू कशी मी या क्षणाला. आ आनंद किती जाहला आज, आनंद किती जाहला आज, आनंद किती जाहला. बाबा, खरोखरच मनाला आनंद वाटू लागला. पण बाबा,
हा
आनंद मला तर होतोय, पण नित्यशा बाबा, हेच कंदमुळं मी रोज तुमची वाट सुद्धा पाहते.
होय हा. काय झालं? हा. हम्म.
आणि कशासाठी असेल
नाट्यरसिको श्री बापूसाहेब पाटणकर कळवा सेवा समिती संघ यांनी कलागुणांचा गौरव करण्यासाठी हे बहुमोल अशा तऱ्हेचं पाचशे रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. बापू पाटणकर यांचे आभार मानून, तुम्हा तमाम जमलेल्या नाट्यरसिकांचे आभार मानून, माझ्या गणरायाला वंदन करून गगनगिरी महा महाराजांच्या चरणी नस्तक होऊन नतमस्तक होऊन संगीत साथीच्या वतीनं या बक्षिसाचा आनंदाने स्वीकार करतोय. काय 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 म्हणतेस काय म्हणतेस?
बाबा?
हा
नित्यशा मला खाण्यासाठी तुम्ही घेऊन येता
होय.
असतं ते सारं काही मला आवडतं. पण बाबा, ज्यावेळी तुम्ही मला सोडून जाताना गुहेच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी गुहेच्या घेण्यासाठी, त्यावेळी या गुहेत मी एकटीच असते.
हम्म. हा होय होय नक्की.
आणि म्हणूनच बाबा मला माझे कित्येक दिवसांपासून
हा काय होय काय होय सांग माझ्या बाळाला काय होय जेणेकरून या तुझ्या पित्यानं दिलं पाहिजे.
बाबा
सांग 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 काय होय?
मला फक्त एकच हवंय बाबा, मला असं नाविन्य हवं की त्याच्याकडे पाहिल्यानंतर नुसतं पाहतच राहावं असं मला वाटतं.
हा हा
असं नाविन्य मला हवं जेणेकरून त्याच्या वाचून माझं नजरच हटणार नाही.
कसं? हा
हो, एवढं हो, असं मला आवडायला, मला खेळण्यासाठी सारं काही हवंय.
असं नाविन्य हवं आहे म्हणजे तुला खेळण्यासाठी ते नाविन्य तुला हवं आहे.
हो बाबा, द्या.
तुझी नजर हटता कामा नये.
हो,
माझ्या बाळेची इच्छा, माझ्या बाळाची इच्छा परिपूर्ण करण्यासाठी असते.
काय? कारण कारण तुम्ही आणि म्हणून हे सारं काही मी तुम्हाला सांगते बाबा.
मग बाळे, तुझ्या मुखातील निघालेला शब्द तुझ्या पित्याने तर हातावर केलेला आणि तुला नावण्य वस्तू आणण्यासाठी खेळण्यासाठी निघाला ती वस्तू अरण्याच्या ठिकाणी कुठेही असू द्या, ती वस्तू शोधेन, तुझ्या मनातील इच्छा परिपूर्ण करेन.
हा, काय? हा, वा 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 वा. बाबा, बाबा, म्हणजे माझ्या काय?
होय, अरे निघालो निघालो त्या अरण्याच्या ठिकाणी.
या या या. पण बाबा लवकरात लवकर या, करू नका.
होय होय, नक्की.
वा वा वा. या या या. वा वा वा. माझे बाबा माझ्यासाठी घेऊन येणार. बाबा हळू जा. माझे बाबा गेले, माझ्यासाठी नाविन्य घेऊन येण्यासाठी गेलेत. हो बाबा, सावकाश जा. बाबा सावकाश जा. मला आत्मविश्वास आहे, माझे बाबा गेलेत ना, ते नक्की ना नक्की माझ्यासाठी काहीतरी नाविन्य घेऊन येणार. आणि जोपर्यंत नाविन्य त्यांना मिळत नाही ना तोपर्यंत काही बाबा येणार नाही. पण असंच करावं, बाबा येईपर्यंत बाबांची वाट पाहावी, हेच योग्य.